TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, मी करण खोले, TK9 न्यूजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी विठ्ठल प्रभू पवार, माजी नगरसेवक, शिरूर नगर परिषद.
शिरूर नगरपालिका निवडणूक सुरू झाल्यापासून तुम्हाला सर्वच पक्षाने संपर्क केला आहे, यावर तुमची भूमिका काय?
मी तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला सांगतो का प्रकाश भाऊ धारीवाल यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर मला सर्व पक्षांनी संपर्क केला. त्यानंतर आढळराव पाटील असतील माजी खासदार, त्याचप्रमाणे माजी आमदार अशोक बापू पवार असतील, विद्यमान आमदार माऊली आबा कटके असतील, भारतीय जनता पार्टीचे पैलवान संदीप बाप्पा बोंडवे असतील, नितीनदादा असल, राहुलदादा असल, यांनी सर्वांनी माझ्याशी संपर्क केला आणि मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी करा म्हणून सांगितलं. त्यानंतर नगरसेवकाची उमेदवारी करा असं म्हणून मला सांगितलं. मी त्यांना सांगतो म्हणून असं कळवलं.
पुढील प्रश्न, तुमचा नगरसेवक म्हणून कार्यकाल कसा राहिला, याबाबत आपण काय सांगणार आहात?
प्रकाश भाऊंच्या संगती काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली आणि प्रकाश भाऊंच्या माध्यमातून अनेक कामं माझ्या जीवनात अनेक बदल झाले. त्याचप्रमाणे राजकारणात व्यवसाय सुद्धा प्रकाश भाऊंच्या बरोबर काम करीत असताना माझी व्यवसायात सुद्धा वाढ झाली. नगरपालिकेत आल्याच्या नंतर भाऊंच्या बरोबर माझा संपर्क आल्याच्या नंतर अनेक प्रश्न माझे सुटले, नगरपालिकेचे सुटले. ते केवळ प्रकाश भाऊंच्यामुळं शक्य झाले, तसं शक्य झाले नसते. आम्हाला कसं राहायचं, कसं वागायचं किंवा काय करायचं हे भाऊंच्यामुळं माझ्यामध्ये बराच बदल झाला, ते बी नगरपालिकेमध्ये आल्यामुळं. आणि नगरपालिकेचा कार्यकाळ सुद्धा आमचा अतिशय सुंदर गेला आणि चांगली कामं करण्याची संधी सुद्धा शिरूर शहराचे चांगले कामं करण्याची आम्हाला संधी मिळाली. जनतेने संधी दिली, भाऊंनी संधी दिली, छान आमचा कार्यकाळ गेला.
पुढील प्रश्न, माननीय प्रकाश भाऊ निवडणुकीत सहभाग घेणार नाहीत, ते नसले तरी तुम्ही निवडणूक लढवणार आहात का?
नाही, सध्या माझी तब्येत तिचं कारण आहेच. माझी तब्येत सध्या बरी नसल्यामुळं मी निवडणूक लढवणार नाही. पण माझ्या कुटुंबातील आमच्या घरगुती बैठक झाली, प्रकाश भाऊ नसतील तर आपल्या कुटुंबातलं कोणी इलेक्शन लढवणार नाही आणि भाऊ नाही तर आपण बी नाही.
उद्या होणाऱ्या शिरूर नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत आणि शिरूर शहराच्या जनतेला आपण काय आव्हान करणार आहात?
शिरूर शहरातल्या जनतेला नम्र आवाहन करतो की का आता येणाऱ्या उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या लोकांना मतदान करा व चांगला नगराध्यक्ष, सक्षम आणि प्रामाणिक, जशी प्रकाश भाऊने नगरपालिका छान चालवली व आमच्या सगळे नगरसेवकांनी नगरपालिकेमध्ये चांगलं काम केलं, त्याचप्रमाणे आता निवडून येणारे सर्व नगरसेवक प्रामाणिक आणि चांगल्या लोकांना संधी द्या.
आपण आपला अनमोल वेळ आमच्या TK9 न्यूजसाठी दिला आणि संवाद साधला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.